तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक जबरदस्त असा व्लॉग व्हिडिओमध्ये. आजचा व्लॉग मागच्या सगळ्या व्लॉगपेक्षा वेगळा आहे आणि स्पेशल आहे, कारण हा व्लॉग एकदम थोडा हटके बनवण्याचा आपण ट्राय करत आहोत. तर हा हटके कसा आहे आणि का स्पेशल आहे, जर तुम्हाला हे माहीत करायचं असेल तर आपल्या व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा आणि तुम्हाला समजेल की हा कसा वेगळा आहे.
तर चला, जास्त वेळ न करता करू आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात. तुम्हाला सांगतो की आपण आज चाला आपल्या गावाजवळ असलेली पोनारखारीला, तिथं जो गणपती बसते तिथलं सगळं व्ह्यू तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला मग आता भेटतो मी तुम्हाला सरळ पोनारखारीमध्ये.
तर पाहू शकता आपण आता पोनारखारीला पोहोचलो आहोत. हा पोनारखारीचा बाहेरील दृश्य आहे, बाहेरचा व्ह्यू आहे हा. तर पोनारखारीच्या म्हणजे एंट्री गेटवरच आपल्याला पुष्कळ दुकाने पाहायला भेटतील. पान, चायनीज, नाश्त्याचे, गुपचूपची दुकाने आहेत. पुष्कळ सारे दुकाने इथे उपलब्ध आहेत. चला आता आपण जाऊ थोडासा आतमध्ये आणि आतमधला व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. ही आहे पोनारखारीमध्ये असलेले भव्य मोठे एक चायनीजचे दुकान. इथे तुम्हाला भगवंताचे फोटोसुद्धा भेटणार आणि आपल्याला उषा वगैरे जे काही आहे ते सगळं इथं, माळा, अंगुठी वगैरे आणि पुस्तकेसुद्धा, महापुराण, भगवद्गीता, वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येक प्रकारचे पुस्तकंसुद्धा तुम्हाला भेटणार, जे आपल्या एका मित्राने इथं परचेस केलेली आहे. जे तुम्हाला लॉकेट वगैरे, घडी आणि खूप काही असा दुकाने लागून आहेत जे तुम्हाला भेटतील इथं. ते तुम्हाला खिलोणे, खेळणेपासून सगळं काही पाहायला भेटेल. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे जे झुले आहेत ते सुद्धा आलेले आहेत. तर चला सगळ्यात आधी जाऊन आपण झुल्यांकडे, आपण जाऊन राहिलो आता झुल्याकडे सगळ्या मित्रांसोबत. आपले एक मित्र मागे आणि मी आहो. गर्दी खूप आहे आणि तसं कारण की ते याच्या आधी कंटिन्युअसली पाऊस येत होता, पण आज पाऊस येत नाही आहे म्हणून आज गर्दी खूप आहे. त्या जेव्हा लहान होतो ना तेव्हा इथं जायची इच्छा तर खूप होती, पण खिशात पैसे नसल्याकारण इथं जाऊ शकलो नाही. पण आज खिशात पैसे आहेत, पण तो बालपण तो नाही आहे.
आहेत. बाबाजी, किती वर्षापासून दुकान लावता तुम्ही इथं? 30-35 साल हो गए. यहाँ आते हो. कहाँ से आते हैं आप? तीर्थपुर. अच्छा, बहुत दूर से आते हैं. बघू शकता यांच्या दुकानामध्ये काय काय आपल्याला अंगुठी वगैरे पाहायला भेटेल, माळा वगैरे, पूजा पाठचं सगळं सामान आहे इथं.
तर आपलं सगळं फिरून झालेलं आहे. आपण जुली बघितली, तिथली शॉपिंग बघितली. आता जाऊ आपण ज्या कामासाठी आलो होतो, गणपती बाप्पाचे दर्शन करायला. तर चला, आता तुम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन करवतो.
करने का निश्चय किया।
आपण ते गणपती दर्शन करायला आहोत.
यह कार्य अपने देवताओं द्वारा संभव नहीं।
84वा वर्ष आहे तिथे कंटिन्युअसली या ठिकाणी गणपती स्थापन करतात.
इसलिए देवताओं ने दानवों में मिलकर सागर मंथन किया।
हा सार्वजनिक गणपती नाही, एक पर्सनल गणपती आहे एका घरचा.
भगवान श्री हरि ने कच्छप अवतार लेकर मंदराचल पर्वत को अपनी पीठ पर धारण किया।
पण इथं जर Mela भरता असं वाटतं की सार्वजनिक गणपती असल्यासारखा खूप चांगला असा दृश्य असतो.
इस प्रकार मंदराचल पर्वत की मथानी श्री वासुकी ऋषि की मूर्ति बनाकर।
तुम्हाला मी जवळून दाखवतो. तर चला आपण व्हिडिओवर नक्की बनवू. आपल्याला या ठिकाणी जे व्यवस्थापक सर भेटले आहे आणि त्यांना आपण रिक्वेस्ट केली आहे की समोरून पाहण्याची, तर त्यांच्या रिक्वेस्ट त्यांनी एक्सेप्ट केली आणि ते ट्राय करतात की आपल्याला समोरून सगळं समोरून पाहायला भेटेल. तर चला तुम्हाला जवळून दर्शन करवतो आता.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इथं पोनारखारीला गणपती दर्शनाकरता किती भीड आहे. ह्या गणपती पुढे जो सीन सुरू आहे, जो तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला आवाज येतच असेल, तर तो सीन आहे समुद्र मंथनचा. समुद्र मंथनमधून जे विष निघाले होते आणि तो विष शंकरजीने प्राशन केले होते, त्यावर आधारित हे सीन आहे. आता सगळी पब्लिक निघालेली आहे. आता आपण तुम्हाला दर्शन करू. मित्रांनो, जर तुम्हाला मी हे समोरून दर्शन करवत आहे, हे झालं आहे आपले जे प्रणव गोयंका सर आहेत त्यांच्या परमिशनद्वारे. त्यांनी आपल्याला परमिशन दिली की तुम्ही इथं समोर उभे राहून शूटिंग करू शकता. तर त्यांना आपल्या यूट्यूब फॅमिलीतर्फे कोटी कोटी धन्यवाद. Thank you sir.
इसलिए देवताओं ने व दानवों ने मिलकर सागर मंथन किया. भगवान श्री हरि ने कश्यप अवतार लेकर मंदराचल पर्वत को अपनी पीठ पर धारण किया. इस प्रकार मंदराचल पर्वत की मथानी श्री वासुकी नाग की नेति बनाकर देवताओं और राक्षसों ने मिलकर सागर मंथन प्रारंभ किया. सर्वप्रथम सागर से हलाहल विष निकला, जिसके प्रभाव से सारी पृथ्वी में हाहाकार मच गया. इस हलाहल को सहन करना किसी के भी वश में नहीं था. तब सभी देव, दानव, नारद जी ने भगवान शंकर जी से सहायता मांगी व रक्षा करने की प्रार्थना की. तब उसे अपने कंठ में धारण करते हैं तथा नीलकंठ शिव जी इस सृष्टि की रक्षा करते हैं. जय श्री हरि.
आपले दर्शन करून झालेले आहे. या गणेशजीचे व्यवस्थापक त्यांनी त्यांच्या कन्सल्टेशनवरून आपल्याला समोरून दर्शन करायला मिळाले.
इथं आपण आपला गणेश चतुर्दशीचा पोनारखारीचा ब्लॉग संपवत आहोत. जर तुम्ही आतापर्यंत आपले व्हिडिओ पाहिले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.